खोतकर यांच्या नेतृत्वात बदनापूर तालुक्यातील एक्केचाळीस हजार महिलांना लाभ. बदनापूर येथील शिवसेना संपर्क कार्यालयात आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना रक्षाबंधन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात सेहेचाळीस हजार नऊशे तीस महिलांची नोंदणी करण्यात आली. त्यापैकी एक्केचाळीस हजार महिलांच्या खात्यावर प्रत्येकी तीन हजार रुपये जमा झाले असल्याची माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांच्या नेतृत्वात आणि शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्या प्रयत्नातून सध्या बदनापूर तालुक्यात प्रतिसाद मिळत आहे. बदनापूर तालुक्यात शिवसेना पक्षाच्या वतीनं तब्बल सेहेचाळीस हजार महिलांची या योजनेसाठी नोंदणी करण्यात आली आहे. त्यापैकी एक्केचाळीस हजार महिलांच्या खात्यावर प्रत्येकी तीन हजार रुपयांचं अर्थसहाय्य जमा झालंय. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना रक्षाबंधन कार्यक्रम आणि शिवसेनेचा मेळावा बदनापूर येथील शिवसेना संपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला बदनापूर तालुक्यातील महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी बोलताना भाजप आमदार आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेत नसल्याचा आरोप करत आम्ही येत्या निवडणुकीत त्यांना जाखा झाकून देऊ असा इशारा अर्जुन खोतकर यांनी आमदार नारायण कुचे यांचं नाव न घेता दिला. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, युवा सेना सचिव अभिमन्यू खोतकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख गणेशदादा सुपारकर, बीड छत्रपती संभाजीनगर संपर्क प्रमुख सविता किवंडे, शिवसेना जिल्हा प्रमुख कालिंदा ढगे, सुषमा भापकर, योगेश रत्नपारखे यांच्यासह शिवसेना नेत्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. बदनापूर विधानसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहेच. बदनापूर विधानसभा मतदारसंघ बदनापूर विधानसभा मतदारसंघ हा बदना विधानसभेचा बालेकिल्ला राहणारच आहे. कोणी किती टळटळ टुरटूर केली तर त्याची शिवसैनिकाची माध्यमातून जिरवायची ताकद आमच्या या सर्व बहादर शिवसैनिकामध्ये या निश्चितपणे या ठिकाणी आहे. भाऊसाहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की शिवसैनिकाला विश्वासामध्ये घेतलं जात नाही, मान्यवर अजून वेळ गेलेली नाही, अजूनही सुधरा. तुम्हाला झटकाच पाहिजे असेल तर मग आम्हाला झटका द्यायला तुम्हाला झटका आणि फटका द्यायला तुम्हाला वेळ एका मिनिटाचाही लागू शकणार नाही. त्यामुळे तुम्हाला इशारा देतो या सभेच्या माध्यमातून, आमच्या शिवसैनिकाला डावलण्याचा प्रयत्न जर केला तर याच शिवसैनिकाने तुम्हाला पुढे पुढच्या काळात डावललं तर मग आमच्या नावाने खडे फोडायची गरज नाही, आमच्या नावाने बोलायची गरज नाही. ज्याला समजायचं त्याला ऑटोमॅटिक समजून जाईल, त्याने समजून घ्यावं. हा भगव्याचा बालेकिल्ला आहे, हा शिवसैनिकांचा बालेकिल्ला आहे. माननीय नारायणरावांनी नेतृत्व या विभागाचं केलं, काही काळ संतोष दानवेने केलं, संतोष सांबरेने या ठिकाणी केलं. हा बालेकिल्ला निश्चितपणे माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा हा बालेकिल्ला आहे. त्यामुळं आपल्याला आम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून इशारा देऊ पाहत आहोत की आपलं वागणं निश्चितपणे बदललं पाहिजे. आज या ठिकाणी भाऊसाहेब आणि कल्याणराव तुम्ही सर्व भगिनींना बोलवला, भगिनीचा सन्मान या ठिकाणी करता. मी निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांना सांगणार आहे की बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये हजारो भगिनी आपल्या पाठीमागे उभा आहेत आणि ज्या पद्धतीने भाऊसाहेबांनी मागणी केली की बदनापूर विधानसभा मतदारसंघ आज शिवसेनेला दिलाच पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी करणार आहोत. आपण बघताय गेली सव्वा दोन वर्षामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले म्हणून तुम्हाला काहीतरी मिळालं याची जाणीव ठेवा. मी आमच्या मित्र पक्षाला बोलतो, त्यांना जे काही मंत्रीपद भेटले, जर हे बंड माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं नसतं तर रस्त्यावरती तुम्हाला कुठेतरी मोर्चे आंदोलन करावं लागलं असते, रस्त्यावर तुम्हाला बाकी इतर गोष्टीसाठी बसावं लागलं असतं. पण माननीय एकनाथ शिंदे साहेबांची मेहरबानी आहे की तुम्हाला सत्तेची फळं या ठिकाणी चाखायला मिळायला लागलेली आहे. त्यामुळे आमच्या सैनिकाला डावलण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. गेल्या सव्वा दोन वर्षामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी महिलांच्या बाबतीमध्ये जे निर्णय घेतलेले आहेत ते अभूतपूर्व अशा प्रकारचे निर्णय आहेत.
भवानी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, तुम्हा आम्हाचे आराध्य दैवत.
हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे, लोकनेते गोपीनाथजी मुंडे, धर्मवीर आनंदजी दिघे या सर्व महामानवांना सर्वप्रथम अभिवादन करून आज जालना जिल्हा शिवसेनेच्या वतीने तसेच बदनापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण रक्षाबंधन कार्यक्रम सन्मान सोहळा व शिवसेनेचा मेळावा या संयुक्त कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी खास करून बदनापूर नगरीमध्ये आलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आपल्या सर्वांचे लाडके नेते अरुणभाऊ खोतकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे संपर्क प्रमुख पंडित दादा भुतेकर, आपल्या सर्वांचे युवा नेते शिवसेनेचे सचिव अभिमन्यू दादा खोतकर, व्यास.